उमेदवारी जाहीर होण्याआधीच नवनीत राणांकडून प्रचाराला सुरुवात. खासदार नवनीत राणांकडून मेळघाटात प्रचार सुरू झालेला आहे. खासदार नवनीत राणांनी प्रचार रथ तयार केलेला आहे व त्या रथावर नरेंद्र मोदींसह भाजपच्या नेत्यांची देखील पोस्टर आहेत व त्या बॅनरवर नवनीत राणांचा मेळघाट की बेटी असा उल्लेख देखील करण्यात आलेला आहे. खासदारांना आता कसली घाई झाली असा प्रश्न आता इथे उपस्थित होतो. भाजपने नवनीत राणांना उमेदवारीचं आश्वासन दिलं का, हा एक प्रश्न सामान्य नागरिकांनी उपस्थित केलेला आहे. नवनीत राणांना साथ द्या असं जवळपास 50 प्रचार रथ संपूर्ण जिल्ह्यात फिरत आहेत व यावर नवनीत राणांसह भाजपच्या नेत्यांचे देखील फोटो झटकत आहेत. मग यावर नवनीत राणांची भाजपकडून अमरावती लोकसभेसाठी उमेदवारी पक्की झाली का असा प्रश्न उपस्थित झालेला आहे. आज नवनीत राणा मेळघाट दौऱ्यावर असताना त्यांच्यासाठी भले मोठे असे प्रचार रथ तयार करण्यात आलेले आहेत. एकीकडे जर पाहिलं तर राणांचा अजून जातनिहाय प्रमाणपत्राचा निकाल लागलेला नाही, त्यामुळे कोणत्याही पक्षाने त्यांना अजूनपर्यंत उमेदवारी जाहीर केलेली नाही. त्यांच्या भाजपमध्ये जाण्याच्या चर्चांना सुद्धा आता पूर्णतः विराम लागलेला असताना अशा प्रकारे प्रचार करण्यामुळे आता अमरावती जिल्ह्यामध्ये बहुतांश चर्चांना उधाण आलेलं आहे. अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि राहा रोज अपडेट.